लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावरील अतिशय खडतर बनलेल्या प्रवासामुळे आज shivsena शिंदे गटाचे नेते हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. अवघ्या 160 किलोमीटरसाठी नाशिकहून Mumbai ला जाण्याकरता तब्बल 8 ते 9 तासांचा अवधी लागत असल्यानं प्रवाशांमधून तीव्र रोष व्यक्त केला जातोय. नाशिक Mumbai महामार्ग हा पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे आणि या खड्ड्यांविरोधात आज माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलेलं आहे. खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्राधिकरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक कोंडी देखील निर्माण झालेली होती.
6 ते 8 टीम ऑलरेडी आमचे डिप्लॉयड आहे. हा सगळ्यात जास्त बाधित झालेला आंबेबाहुला फाट्यावर गोडसे साहेबांनी दाखवल्याप्रमाणे आमची टीम विल्लोळीपर्यंत आलेली आहे. आज दुपारी तिथे काम चालू होईल आणि हा सुस्थितीत करण्यात येईल.
नाही बरं, एवढे खड्डे पडले तरी बुजवण्यात काय येत नाही त्याला.
नाही नाही नाही, आमची कंटिन्युअस टीम चालू आहे. फक्त कसं आहे, बिट्युमिनस मटेरियलचं शॉर्टेज असल्यामुळे कोल्ड मिक्स अवेलेबल करून भरण्यात येत आहे. तर तुम्हाला
नाही पण नियमानुसार किती वेळात खड्डे बुजवण्यात येईल?
24 तासात भरले पाहिजे ते मान्य आहे. इथे किरकोळ डागडुजी आपण केलेली पण होती, पण त्यांनी काही फरक पडत नसल्यामुळे आज आपण तिथे कोल्ड मिक्सचं एक वेगळं मटेरियल अरेंज करून आज दुपारनंतर इथे तुम्हाला फरक दिसेल.
नाही पण नाशिक Mumbai रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे 3 तासाचा प्रवास 8 तासावर गेला आहे.
ठीक आहे. नाही, तिथे नाशिक Mumbai ला मेन म्हणजे ते आसनगावच्या सेंट्रल रेल्वेचं ROBचं काम चालू आहे, तिथे जाम जास्त होत आहे. त्याच्यासाठी पण सेंट्रल रेल्वेसोबत आज एक मीटिंग लावलेली आहे, जी सध्या आता चालू आहे.
आंदोलनाचं.
मला असं वाटतं का राष्ट्रीय महामार्ग 3 हा नाशिक ते Mumbai हा अतिशय खडतर प्रवास या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग 3ला रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि तरीही टोल या ठिकाणी वसूल केला जातो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी या ठिकाणी कामं सुरू आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस कामं सुरू असतात तर त्या ठिकाणी गार्डियन्स उभे केले जावेत असं त्या करारनाम्यामध्ये असतं, परंतु त्याची देखील सुविधा या ठिकाणी केली गेली नाही. आपण या अगोदर 8 दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचे PD RO यांना देखील सांगितलं होतं की ताबडतोब या खड्ड्यांवरती आपण खड्डे भरण्याचं काम लवकर सुरू करावं, कारण आपण टोल वसूल करत असताना टोलच्या ॲग्रीमेंटमध्ये असतं का जर 24 तासामध्ये खड्डा भरायची जबाबदारी ही त्या टोल धारकाची असते. आणि म्हणून मला असं वाटतं का या ठिकाणी जर 8 दिवसा 15 दिवसामध्ये जर हे खड्डे भरले गेले नाही आणि वाहतूक सुरळीत झाली नाही तर टोल बंद करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
संजय परमार, nashik news, Nashik.